परभणी जिल्ह्यामध्ये बौद्धिसत्व डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळील संविधान प्रास्ताविकाची तोडफोड करण्यात आली त्यामधील जो आरोपी होता त्याला जनतेकडून पकडून पोलिसांना देण्यात आलेला आहे परंतु त्यानंतर जे उद्रेक झाला काही दगडफेक झाली जाळपोळ झाली आणि आंबेडकरी तरुणांना म्हणजे पोलीस प्रशासनाने ताब्यात घेतलेला आहे त्या दंगलीमध्ये म्हणजे कुणी घुसखोरी करून ती दंगल घडवली आहे का याचाही प्रशासनाने शोध घेतला पाहिजे जे, जे गुन्हेगार असतील जाळपोळ असेल तर त्यांचा म्हणजे प्रशासनाने शोध घेऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा आंबेडकरी चळवळीतील अनेक निष्पाप मुलांवर म्हणजे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे त्यांना डांबण्यात आलेला आहे तर पोलीस प्रशासनाने त्याची शहानिशा करावी आंबेडकरी तरुणांवर निष्पाप म्हणजे असतील त्यांच्यावर गुन्हे दाखल करू नयेत दुसरी गोष्ट आंबेडकरी तरुणांना माझी एक नम्रतेची सूचना आहे की आपण कुठल्याही प्रकारे म्हणजे शासना सुव्यवस्था बिघडणार नाही याची आपण सर्वांनी काळजी घेतली पाहिजे आणि जे काही नांदेड जिल्ह्यामध्येही काल शांतता कमिटीची बैठक झालेली आहे सन्माननीय जिल्हाधिकारी अभिजित राऊत साहेब यांच्या अध्यक्षतेखाली नांदेड जिल्ह्याचे एस पी साहेब अविनाश कुमार साहेब ॲडिशनल एस पी गुरवसाहेब होते आणि आर डी सी वळदकर साहेब हे सुद्धा होते प्रशासनातील पदाधिकारी त्या ठिकाणावर उपस्थित होते आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते बरीचशी मान्यवर मंडळी त्या ठिकाणावर उपस्थित होती आणि शांततेचं आव्हान सर्वांनी केलेलं आहे नांदेड जिल्ह्यामध्ये मोर्चा वगैरे काही होणार नाही याचीही आंबेडकरी तरुणांनी समाजाने नोंद घ्यावी आणि आज परभणी जिल्ह्यामध्ये श्रद्धे ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर हे त्या ठिकाणावर भेट देणार आहेत आणि त्यांच्या आव्हानाला या महाराष्ट्रामध्ये प्रतिसाद दिलेला आहे श्रद्धे ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी शांततेचं आव्हान केलेलं आहे महाराष्ट्र शांत आहे त्याच्यामुळं नांदेड जिल्ह्यामध्ये कुठे अनुचित प्रकार घडणार नाही मोर्चा आंदोलन होणार नाही याची सर्व आंबेडकरी तरुणांनी समुदायांनी म्हणजे नोंद घ्यावी आणि शांतता सुव्यवस्था पाळून प्रशासनाला सहकार्य करावं सर्वांचं मंगल होतं